महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना परभणी यांच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना परभणी मंडळाच्या वतीने शैक्षणिक क्रांतीसाठी आपले जीवन अर्पण करणारे थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त परभणी मंडळ कार्यालय येथे संघटनेतर्फे अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी मंडळाचे अधीक्षक अभियंता रुपेश टेंभुर्णी, गाडेकर, वग्यानी, कदम, दीपक टोंपे, सचिन शिंदे, बळीराम तालडे, शेख सोहेल, नितीन जोंधळे, संगपाल जोगदंड व संघटनेचे अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते.
आज परभणी मंडळ कार्यालय येथे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेतर्फे महात्मा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. या आजच्या जयंतीला प्रमुख पाहुणे म्हणून परभणी अधीक्षक अभियंता टेंभुर्णी साहेब, गाडेकर साहेब हे सर्वजण उपस्थित होते आणि मागासवर्गीय संघटनेचे पूर्ण कर्मचारी व सभासद हे देखील या जयंतीला उपस्थित होते.